मग गळ्यात घालूच नका, सरळ हे घाला.
मॅच बघतो, मॅच इंडिया ऑस्ट्रेलियाची हायलाईट बघतो.
रात्रीचे वाजलेत बारा आणि नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे आणि आज चतुर्थी पण आली आज आणि आज केंद्रामध्ये नैवेद्य आहे. तर आता मी नैवेद्य वगैरे माझा बनवून झाला आहे आणि पप्पा नैवेद्य घेऊन जाणार आहेत साडेदहा वाजता. तर बटाट्याची भाजी, बासुंदी आणि पोळी बनवली मी आणि यांना उपवास आहे तर मी त्यांनासाठी भगर बनवली आहे. आणि दहा वाजता माझी डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे. माझी दाढ दुखती ना, त्यामुळे डॉक्टरांनी दहा वाजता बोलवलं आहे. तर आम्हाला तिकडे जायचं आहे आणि नैवेद्य घेऊन पप्पा जातील आणि राजवीर झोपला आहे तोपर्यंत आम्ही येऊन जाऊ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्याला शंका येतात. पण खरं तर हीच आपली परीक्षेची वेळ असते. त्यावेळेस आपण विश्वास आपला तुटू द्यायचा नाही आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा. आई बाळाला हवेत फिरकावते, पण त्यावेळेस ते बाळ हसत असतं, कारण त्याला माहीत असतं की आपल्याला कोणी पडू देणार नाही. तोच विश्वास आपण आपल्या स्वामींवर ठेवायला हवा. कधी कधी वाटतं की कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरत असतात. पण स्वामींना या जगात अशक्य आणि शक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुम्हाला योग्य आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. संध्याकाळचे आता साडेसहा वाजले आणि डॉक्टरकडे गेली होती, पण डॉक्टरने आता सोमवारी बोलवलं आहे. आणि आज चतुर्थी पण आहे आणि गुरुवार पण आहे. तर आता मी स्वयंपाक करते. तर माझा वरण भात पण लावून झाला आहे आणि वांग्याचं भरीत केलं आहे आणि आता पोळ्या पण करते मी. आणि त्यानंतर थोडंसं काहीतरी गोड वगैरे बनवते आणि त्यानंतर मला डान्सच्या प्रॅक्टिसला पण जायचं आहे, तर मी तिकडे जाते. त्यानंतर तिकडनं आल्यानंतर उपवास वगैरे सोडते, आरती करते. मी डान्स प्रॅक्टिससाठी आली आहे. तर आता सर्वांचा डिस्कशन चालू आहे का कुठली ज्वेलरी घालायची काय.
हे तर माझ्याकडे पण आहे असं. मग मी असं चोकर म्हणून पण जाऊ दे, ऑप्शन छान दिसते.
माझ्याकडे हे पण आहे बँगल्स. काय
मी तर पहिलेच बोलले
बरं ऐका, आता सरांनी सांगितलं ब्लॅक टॉप तो चांगला नाही दिसत आहे, त्याच्यामुळे उद्या टॉप चेंज होणार, उद्या परत सगळ्यांना ड्रेस.
ओ my God.
जर का तो असा असेल किंवा राऊंड नेक जरी असेल, मग गळ्यात घालूच नका, सरळ हे घाला.
रात्रीचे वाजलेत बारा आणि आणि राजवीर काय झोपत नाही. तर प्रगती आता झोपली आहे आणि न तिचा आत्ताशी स्टडी सुरू झाला आहे. रात्री बारा वाजले, आत्ताशी स्टडी करायला घेतला आहे. यांचं काय चाललंय हो तुमचं?
हा?
काय करताय?
मॅच बघतो, मॅच इंडिया ऑस्ट्रेलियाची हायलाईट बघतो.
भेटूया अशाच छानच्या व्हिडिओ सोबत. Bye bye.
Bye bye.